जानेवारी महिन्यात येणारी तीळी चतुर्थी, ह्या चतुर्थीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कारण असं की सूर्य जेव्हा पृथ्वी दक्षिण गोलार्धात प्रवेश करते उत्तर गोलार्धातून, तर हे हे जे संक्रमण होतं, तर ह्या संक्रमणच्या मुहूर्तावर असलेली चतुर्थीला खूप महत्त्व देतात. आणि असं आहे, ह्या संक्रमण काल म्हणजे एक एक दिवसापासून असा दिवस लहान होत जातो, रात रात्री रात्र जी आहे ती लहान होत असते आणि दिवस मोठा होत असतो. त्यामुळे जानेवारीतल्या महिन्या चतुर्थीला खूप खूप गर्दी असते, खूप खूप महत्त्व वाढलं आहे. आणि आताच्या काळात भौगोलिक परिस्थिती लक्षात घेता नागपूरची रोड, नागपूरला अप्रोच रोड जो आहे मंदिराला तो वाढला आहे, त्याच्यामुळे गर्दी वाढली आहे, उत उत्पन्न वाढलं आहे आणि गरजा वाढल्या आहेत त्यांच्या प्राथमिक, त्या सर्व आम्ही पूर्ण करायचा प्रयत्न करत आहोत.
किती भाविक अ, दरवर्षी अ, किती भाविक येतात आणि यंदा किती भाविक येण्याची संभावना?
असं आहे, भाविक मोजायचं यंत्र अजून बसवलं नाही आहे. ठोकळ अंदाज आहे असा की तीन एक लाख तर येतातच, जास्त नाही वाटत तर तीन एक लाख लोक येतात आणि जागा मंदिराची तेवढीच आहे, तेवढी व्यवस्थित आम्ही थोडेफार फेरबदल करून जास्तीत जास्त लोक कमीत कमी वेळात येत दर्शन करून बाहेर निघतील अशी आमची सिस्टीम आहे.
तीन लाख लोक येण्याची शक्यता आपण सांगता आणि त्यांच्यासाठी आपण कुठे कुठे कोणत्या ठिकाणी कशा पद्धतीच्या व्यवस्था केलेल्या आहे, पार्किंगच्या व्यवस्था आहे कशा पद्धतीने केलेल्या आहे, जे ज्येष्ठ नागरिक असतील त्यांच्यासाठी आपण काय सोयीसुविधा केलेली आहे?
ज्येष्ठ नागरिकसाठी व्ही आय पी पण आहे, व्हीलचेअर वगैरे ठेवलेले आहेत, त्यांना आणून पोहोचवलं जातं आणि पुन्हा प्रवेशद्वारापर्यंत नेलं जातं.
पार्किंगसाठी राजस्थानी महिला मंडळ हे जे मोकळं ग्राउंड आहे तिथं आम्ही व्यवस्था केलेली आहे.
आपण आपल्या प्रेस नोटप्रमाणे सांगितलंय की कुणीही प्रसाद आणू नये, तर काय प्रसादाची व्यवस्था आपण केलेली आहे काय? फुलहार आणण्यासाठी मनाई केली?
आम्ही प्रसादाची नाही, प्रसादाच्या वहिवाटीची व्यवस्था केलेली आहे. ते जे नाही म्हटल्यावरच जो प्रसाद आणतात त्याच्या वहिवाटीची व्यवस्था केलेली आहे. म्हणजे हार, फूल, उदबत्त्या हे हार फुलाच्या जागी देवस्थानासमोर देवासमोर जाऊन टाकून देतो. उदबत्त्या, कापूर, फुलवाती तिथं जी जागा आहे तिथं टाकून देतो. आणि प्रसाद प्रसादाचे डबे थोडेसे टाकून प्रसाद वितरण समितीमध्ये त्या पेंडॉलमध्ये जातो, तिथं वाटले जातो.
आपण नऊशे किलो रेवडीचा प्रसाद आपल्या संस्थामार्फत देण्यात येणार काय? नऊशे किलोच्या आपण रेवडीचा प्रसाद आपण वाटप करणार आहे भाविकांना, तर हा आपल्या मंदिरामार्फत देण्यात येईल की कोणी दा हे करणार आहे?
हो, मंदिरातर्फेच केला जातो स्ट्रिक्टली.
पहिली
आणि तो वेगळा प्रसाद आहे. म्हणजे तीळ आणि गूळ याचं एक प्लेझंट मिश्रण असलेला तो रेवडीचा पदार्थ आहे. इकडं मिळत नाही ती. असं क्रिस्पी हाताने तोडलं तर रेवडी तुटते, अन्य रेवडी नाही तुटणार, जड असते, जाड असते. पुन्हा
सकाळच्या मंगल आरतीचा अभि आपण मान कोणाला दिलेला आहे?
या वर्षीही हल्दीराम.
मैं आप सबका इस समय में स्वागत करती हूँ और आप मेरे साथ में इस समय जुड़े हैं सीताबर्डी नागपुर गणेश टेकड़ी मंदिर से। और कल से जो है जो तिल संक्रांति का जो मान है तो वो पहले सबसे पहले जो गणपति जी है उनको चढ़ाया जाता है। ऐसे में आप मुझे नागपुर सीताबर्डी किला की जो गणेश जी है वहाँ से इस समय आप मुझे देख रहे हैं। आप देख रहे हैं यहाँ पर जो व्यवस्था है, कल जो है सत्रह जनवरी यहाँ पर तिल संक्रांति का बहुत बड़ा मान दिया जाता है। और ऐसे में जब तक बापा को तिल नहीं चढ़ता तब तक का संक्रांति नहीं मनाई जाती। और ऐसे में जो व्यवस्थाएं हैं बहुत सुंदर व्यवस्था यहाँ पर की जा रही है। और साथ में फूलों की व्यवस्था भी, मतलब जो आपने जो फूल देखे मेरे पीछे में आप देख सकते हैं कि मंदिर की साज सज्जा किस प्रकार से चल रही है। यह भव्य मंदिर जो है बहुत सुंदर मंदिर जो है नागपुर का ये गणेश टेकरी मंदिर है। और ऐसे में जो आप देख रहे हैं कि यहाँ पर किस प्रकार की व्यवस्था की जा रही है, साथ में यहाँ पर जितने भी कारागिर हैं बहुत मेहनत लेकर यह जो साज सज्जा यहाँ पर की जाती है, साथ ही साथ में हर एक दीवार पर फूलों की साज सज्जा की है. इसके साथ में इतना ही नहीं तो यहाँ नेचुरल फूलों की भी साज सज्जा की गई है. और ऐसे में ये साज सज्जा तो देखते ही बनती है. साथ ही साथ में आप जो जो प्रवेश द्वार भी है, आप देख रहे हैं कि यहाँ पर भी कितना सुंदर और भव्य ऐसी साज सज्जा की गई है. साथ में यहाँ पर खान पान सेवा, जो लोग आते हैं मतलब यहाँ पर चोरों से सावधान, ऐसे भी यहाँ पर आप बैनर देख सकते हैं. हमारे साथ में इस समय खास तौर पर जो यहाँ के सचिव है दिलीप जी शाहकर सर, वो जुड़े हैं और वो संपूर्ण व्यवस्था यहाँ पर देख रहे हैं. यहाँ पर जितने भी जो मजदूर है जो लेकर आए हैं, ये गोंदिया से आए हुए यहाँ पर सभी मजदूर से, और व्यवस्था जो है बहुत सुंदर वो भी करते हैं. साज सज्जा में तो वो अपना पूर्ण ध्यान देते हुए बाप्पा के मंदिर में इतना ध्यान से हर एक काम में वो अपना तवज्जो दे रहे हैं कि मतलब खैर उनकी तारीफ जितनी भी की तो वो कम है. परंतु हमारे साथ में इस समय इसी गणेश टेकड़ी के सचिव जो है दिलीप जी शाहकार सर, आइए जानते हैं उनकी जुबानी इस व्यवस्था के बारे में. सर, सबसे पहले तो आपको तिल संक्रांति की बहुत बहुत शुभकामनाएं मेरी तरफ से और हमारी टीम की ओर से भी आपको देते हैं. क्या बताना चाहेंगे कि बहुत सुंदर व्यवस्था भी यहाँ पर की गई है और आप व्यवस्था भी बहुत सुंदर सी देख रहे हैं, सुबह से आपको देख रहे हैं हम, क्या बताना चाहेंगे?
खूब खूब धन्यवाद आपका, आपके चैनल का. मैं दिलीप मनोहर शहाकर, गणेश मंदिर.
नागपूरचे आराध्य दैवत असलेले व प्राचीन स्वयंभू श्री गणेश मंदिर टेकडी स्टेशन रोड सीताबर्डी नागपूर येथे दरवर्षी पौषातील तीळी चतुर्थी निमित्त फार मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनाला येत असल्यामुळे यात्रेचे स्वरूप प्राप्त होते. तीळी चतुर्थी शुक्रवारला सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी येत आहे. संस्थेतर्फे विविध आकर्षक रोषणाई करण्यात आली असून श्रींना आकर्षक फुलांची सजावट श्री पंकज अग्रवाल वर्धमान नगर नागपूर यांच्यातर्फे करण्यात आली आहे.
तसेच भक्ताकरिता नऊशे किलो रेवडीचा प्रसाद वितरित करण्यात येणार आहे. अशा वेळी कोणतीही दुर्घटना होऊ नये व भाविकांना श्रीचे दर्शन घेणे सुलभ व्हावे म्हणून देवस्थानातर्फे विविध सेवा व व्यवस्था निःशुल्क निःशुल्क पुरवण्याचा प्रयत्न असतो. यावर्षी वाहतूक पोलीस विभाग, सीताबर्डी पोलीस स्टेशन, विशेष शाखा पोलीस यांचा पुरेसा बंदोबस्त व सहकार्य आहे. याचबरोबर नागपूर महानगरपालिका, विद्युत विभाग, वैद्यकीय पथक, अग्निशामक दल, रक्षा विभाग, मॉडेल हायस्कूल शाळा यांचेही भरपूर सहकार्य असते. तसेच भक्तांना सुरक्षित दर्शन व्हावे याकरता पाचशे स्वयंसेवकांची मदत घेण्यात येत आहे. याबाबतची माहिती संस्थे म्हणजे गणेश टेकडी संस्थानचे अध्यक्ष श्रीराम कुलकर्णी यांनी दिली आहे काल घेतलेल्या पत्रकार परिषदमध्ये. पहा संपूर्ण बातमी.
ओ भैया, फोटो बाहर निकालो, मोबाइल बंद करो, सामने बैनर लगा, फोटो निकालो.
Audio Jungle.